नमस्कार, भारतीय लोकशाही न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. प्रतिनिधी आकाश जळके. वागलखेडा ते शेवगा रस्ता पाण्याखाली, शेतकरी बांधवांचा तीव्र आक्रोश. अंबड तालुक्यातील वागलखेडा ते शेवगा हा दळणवळणाचा महत्त्वाचा रस्ता पाण्याखाली गेल्याने गावकरी व शेतकरी वर्गास मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. सोयाबीन काढणीच्या हंगामात रस्ता बंद झाल्याने महिलांपासून ते शेतकऱ्यांपर्यंत सर्वांना शेतात ये जा करणे अशक्य झाले आहे. यापूर्वी सदर ठिकाणी बातमी प्रसिद्ध झाली असूनही प्रशासनाने लक्ष दिलेले नाही, अशी खंत ग्रामस्थांनी व्यक्त केली. तातडीने रस्ता मोकळा करून द्यावा, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयावर उपोषणास बसावे लागेल, असा इशारा शेतकरी बांधवांनी निवेदनातून दिला आहे.
शासनानं जो रस्त्याचा उपक्रम सध्या राबविला आहे, राष्ट्रपिता म्हणून एक संकल्पना आहे ही, या माध्यमातून आमचे जे रस्ता आहे पांधन रस्ता, त्याचा नंबर 101 आहे. तो पांधन रस्ता 101 नंबर असून तो पांधन रस्ता रस्ता झाल्यामुळं तो 132ला जोडणारा इतर जिल्हा महामार्गात त्याला नंबर पडलेला आहे, पण तेवढी पांदी न झाल्यामुळे तो रस्ता सध्याही कामात नाही. आणि त्याच्यानंतर गावातले जे शेतकरी, त्या शेतकऱ्याला दैनंदिन येणं लागतं गुडघितकाल्या पाण्यातून, चिखल राहतो. मला आता सोयाबीन काढण्या टायमाला त्याला जवळपास 8 ते 9 किलोमीटर जाणं येणं करावं लागतं. दररोज शेतात रस्ता जे बाया माणसं आहे त्याला बी येण्या जाण्यासाठी खूप त्रास आहे. एकूण जमिनीच्या वागलखेड क्षेत्रापैकी 70% शेतकरी इकडे येणार आहे. त्याची दैनंदिन अवस्था इतकी बिकट आहे, खूप बिकट आहे. तरी माझी अशी विनंती आहे तहसीलदार साहेबांना की त्याच्यावर तात्काळ निर्णय घेऊन आम्हाला रस्ता मोकळा करून द्या.